नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेकडून विहिरीत पडलेल्या विषारी घोणस सापाला जीवनदान देण्यात आले. नुकताच वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सदस्य मोरेश्वर मांडेकर यांना तिकोनापेठ येथील एका विहिरीत साप असल्याचा फोन तिकोनापेठ ग्रामस्थ यांनी केला. तसेच सदस्य मोरेश्वर मांडेकर यांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश संपतराव गराडे व अध्यक्ष अनिल गांद्रे यांना या घटनेची माहिती दिली. तसेच निलेश गराडे यांनी पवनानगरचे संस्थेचे सदस्य रमेश कुमार, शत्रुघ्न रासनकर व संतोष दहीभाते यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कुठल्याही वेळ न घालवता लगेच तिघेजण तिकोनापेठच्या दिशेने निघाले. बराच वेळ प्रयत्न केला पण साप काही बाहेर निघत नव्हता. शेवटी रमेश कुमार मोठ्या खोल विहिरीत पाण्यात उतरून घोणस विषारी सापाला जीवदान दिले आहे. पाहूया हा चित्तथरारक रिपोर्ट.
खोली किती बघा नाही तर जागा.
दुरी सोड रे. हे बॅटरी दे रे छोटे, हे बॅटरी दे ना चिकन. हे दोरी सोड. ओ आलं ते. ये रख दे इसको.
पकडलं.
पकडली का रे?
हा, रशी ओढू. ए, वड, वड.
अरे तिकडे गुतली रमेश भाऊ, अरे तिकडे गुतली.
अरे गुतली तिथं माग.
हा गुतली, ओढ तू, ओढीत राहा.
पलीकडून या.
ते अंगावर येऊन देऊ नको बरं का, सोडू नको आता अजिबात. हा बरोबर नाही आला चल. हा बरोबर आहे.
हा ओढतोय तो, ओढतोय ओढतोय.
मैडम को भेजने का क्या?
भेज देंगे एक बार, फिर क्या बोल, कुछ ना कुछ किसी ना किसी को बोलेंगे ना हाँ, इसमें धाम था बोल रहा था ना एक बार.
निकलने के लिए.
हे बघ चढली बघ आता, एखाद्या फांदी चढली बघ.
तिला कळू दे ना की.
हा ही फांदी आहे म्हणून जरा त्या साईडला ओढ राप्पा फांदी दोरी. आता बरोबर दोरी चान्स होता, दोरी होती व गुतलेली बरोबर, ह्याला नाही पहिलं हे करता आलं. हो.
अरे ती लय म्हणजे लय दमलेली ती बघ.
दोरी त्या साईडला ओढ ना जराशी. पहिला चान्स होता दोरी त्या बशी ओढायचा.
काय रे, हल्ली हल्ली ना?
हल्ली ना.